फलटण शहरांमध्ये नवसाला पावणारा गणपती म्हणून शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाचा श्रीमंत रामेश्वर महागणपतीची ख्याती आहे. आजपर्यंत अनेक भाविक भक्तांच्या नवसाला हा गणपती पावला असून त्यामुळे प्रतिवर्षी या गणपतीचा नवस फेडण्यासाठी हजारो भाविक भक्त येऊन आपला नवस फेडतात व गणरायाचा आशीर्वाद घेत असतात. यंदाच्या वर्षीही प्रतिवर्षाप्रमाणे श्रीमंत रामेश्वर महागणपतीचे आगमन ढोल ताशांचा गजर, मिरवणुकीतील जोश तसेच गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात श्रीमंत रामेश्वर महागणपतीचे आगमन मोठ्या थाटामाटात झाले. या आगमनाच्या मिरवणुकीमध्ये शेकडो युवकांनी सहभाग नोंदविला. गणेशोत्सवाची चाहूल लागताच सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत असून सर्व रस्त्यांवर सजावट, बाजारपेठेत गजबज आणि घराघरात उत्साहाचे वातावरण दिसू लागले आहे. यंदा गणेशोत्सव दहा दिवस मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात येणार असल्याची माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली असून यंदाच्या वर्षीही मंडपात विविध थीमवरील सजावट, सामाजिक संदेश देणारे देखावे आणि रोषणाईची झगमगाट दिसून येत आहे. गणरायाच्या आगमनामुळे संपूर्ण फलटण शहरात आनंदाचा माहोल तयार झाला आहे. बाजारपेठेत मूर्ती विक्रेत्यांची गर्दी असून विविध आकार व देखाव्यांच्या गणेश मूर्ती उपलब्ध आहेत. घरगुती गणेशोत्सवासाठी लहान मूर्तींपासून ते सार्वजनिक उत्सवासाठी भव्य मूर्तींपर्यंत सर्वत्र मागणी आहे. पर्यावरणपूरक गणेश मूर्तींनाही यंदा विशेष प्रतिसाद मिळत असताना दिसून आला. गणपतीच्या स्वागतासाठी भक्तांनी घराघरांत तोरण, फुलांची आरास, रांगोळ्या आणि दिव्यांची सजावट केली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले आहे. गणरायाच्या आगमनाने भक्तांच्या मनात आनंद, समाधान आणि नवचैतन्य निर्माण झाले असून विविध मंडळांच्या माध्यमातून फलटण शहरात आगामी दहा दिवस भक्ती, सांस्कृतिक कार्यक्रम आणि एकतेच्या वातावरणात हा सण साजरा होत असतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.